दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिव्यांगांचे कैवारी बच्चू कडू यांचे दिव्यांग बांधवांना पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी आणि कष्टकरी कामगार, महिला व अन्य वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी गुरुकुंज मोझरी येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. परंतु शासनाने रास्त मागण्यांबाबत अद्यापपर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने पूर्ण पाठिंबा दर्शवण्यासाठी व आंदोलनाला बळ देण्यासाठी काल दिंडोरी येथील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लक्षणीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची प्रशासनाने नोंद घ्यावी, अन्यथा जनकल्याण दिव्यांग सेवा समितीच्या वतीने दिंडोरी तालुका प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्ते सुखदेव खुर्दळ यांनी दिलाय.
गेल्या चार दिवसापासून अमरावती येथे अन्नत्याग अन्नत्याग आंदोलन करत आहे, परंतु शासनाने गेल्या चार दिवसापासून आंदोलन सुरू असतानाही कुठल्याही प्रकारे दखल घेतली नाही. प्रशासनाने दखल घ्यावी या हेतूने आम्ही जनकल्याण मराठी पत्रकार संघ व त्याचप्रमाणे प्रहार संघटनेच्या वतीने दिंडोरी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहोत. एक दिवशी आंदोलन जरी छेडले असले परंतु या गेंड्याच्या का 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 कातडीच्या सरकारने बच्चू भाऊंच्या तब्येतीची काळजी घेतली नाही. त्यांची तब्येत माझ्या मते कालच्या प्रमाणे खालावली आहे. त्यांच्या तब्येतीला काय झाले तर हे शासन त्यांना जबाबदार असणार आहे आणि आम्ही जर दखल घेतली नाही तर उद्यापासून आणखी तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत असून शासनाने दखल घ्यावी एवढीच आमची इच्छा आहे.
माझे नाव सुरदास रघुनाथ पावशे. आज या ठिकाणी खरोखरच रविवारपासनं बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहेत. शेतकरी बांधव, महिला बांधव, बेरोजगारी बांधव, दिव्यांग बांधवांसाठी या आज ह्या दिंडोरी तालुक्यातील या तहसील समोर आज आम्ही सुद्धा जनकल्याण मराठी पत्रकार संघटना, दिव्यांग समिती संघटना, प्रहार संघटना हे आम्ही सर्व आज एकत्र येऊन हे उपोषणाचा आज चौथा दिवस आहे की ज्या दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये पेन्सिल भेटते ते पंधराशे रुपयामध्ये काय होत नाही की पंधराशे रुपयामध्ये काय समजा आठशे रुपयाचा गॅस भरलेला जातो, जर पाचशे रुपयेमध्ये काय किराणा केलेला जातो, त्यामध्ये काही उपयोग होत नाही. म्हणून यासाठी ही दिव्यांगांची पेन्सिल आपल्याला किती झाली पाहिजे? सहा हजार रुपये झाली पाहिजे. सहा हजार रुपये झाली पाहिजे की नाही?
हा, मग या सहा हजार रुपये पेन्सिल मिळवण्यासाठी इथे आज आपण जे उपोषण करण्यासाठी बसलोय, हे उपोषण जोपर्यंत तहसीलदार साहेब येत नाही तोपर्यंत आपण कोणीच हलता कामा नाही. आणि ही जी सहा हजार रुपये पेन्सिल झाल्यानंतर सहा हजार रुपये पेन्सिल झाली पाहिजे. दुसरा मुद्दा जर घेतला, शेतकऱ्यांना कर्ज माफ झालं पाहिजे. आता जर आपल्या सांगण्याप्रमाणे मते, माझ्या मते इथे शेतकऱ्यांची संख्या जास्त पाहिजे होती, शेतकऱ्यांची संख्या जास्त पाहिजे होती, पण तरी असो आपण सर्व दिव्यांग बांधव बाकीचे हे इथे जमले, शेतकऱ्यांचं सुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे.
चार दिवस झाले तसे उपोषणाला बसले. ते का बसले? तर दिव्यांगांसाठी सहा हजार रुपये महिना आणि शेतकरी कर्जमाफी. सरकारने आमची एवढीच मागणी आहे की सरकारने या गोष्टीकडे लक्ष देऊन दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन चालू करावे आणि शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्यात यावी, ही हीच आमची इच्छा आहे.
दरम्यान दिंडोरीचे तहसीलदार यांनी या आंदोलनाची दखल घेत आपल्या मागण्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवू असे आश्वासन देत सायंकाळी या आंदोलनाचा समारोप झाला. तसेच निफाड तालुक्यातील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने देखील दोन दिवसांचे अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले.
कोण म्हणतात देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतात देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
निफाड तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर हे आंदोलन सुरू असून शेकडो दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी एकत्र येत आवाज बुलंद केला आहे. मोझरीसारख्या दूरच्या ठिकाणी सर्वच दिव्यांग बांधव जाऊ शकत नसल्याने निफाडमध्येच आंदोलन करून बच्चू कडूंच्या लढ्याला हातभार लावण्याचा निर्धार या संघटनेने केला आहे. Bureau report, Daksh news, Mozari.